नेमकी संजय काकांनी ही भूमिका का घेतली किंवा याच्या पाठीमागचं त्यांचं राजकीय कारण काय आहे हे आता थोड्या दिवसातच समजेल. पाटील यांचा जो नेहमी संघर्ष व्हायचा यामध्ये संजय काका पाटील यांना नेहमीच त्या कधीच यश आलं नाही. रोहित पाटीलांचा होम ग्राउंड असल्यामुळे तिथं त्यांची ताकद ही तितकंच आहे. जर संजय काका पाटील आणि त्यांचे पुत्र प्रभाकर बाबा पाटील यांचा होम ग्राउंड असलेला जिल्हा परिषद मतदारसंघ आहे तो म्हणजे चिंचणी. अजितताई भैया पाटील आणि प्रभाकर बाबा पाटील ह्या दोन तगड्या उमेदवारांनी इथं आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. संजय काका नेमकी कोणती चाल खेळत आहेत? संजय काका आणि रोहित पाटील यांचा दोन गटामध्ये विभागलेला हा मतदारसंघ. मंडळी, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींचे रणसंग्राम सुरू आहे. पण सांगली जिल्ह्यामध्ये सर्वात लक्षवेधी ठरत आहेत त्या आपल्या तासगाव आणि कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या निवडणुका. काल अखेर या निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवसापर्यंत दोन्ही तालुक्यातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. त्याच्यामध्ये तासगाव तालुक्यातल्या जिल्हा परिषदच्या ज्या आठ गटातून सहा गटातून उमेदवारी अर्ज दाखल झाले ते एकशे सहा अर्ज उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. तर पंचायत समितीच्या बारा गणासाठी उमेदवारीसाठी एकूण एकशे सत्याहत्तर उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. तर कवठेमहांकाळ तालुक्यातल्या चार जिल्हा परिषद गटासाठी तब्बल ऐंशी उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. तर कवठेमहांकाळमधल्या बा आठ पंचायत समिती गणासाठी एकूण एकशे पंचवीस उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. एकूण पाहता या दोन्ही तालुक्यामध्ये सध्या निवडणुकीच्या या रणसंग्रामामध्ये कार्यकर्त्यांच्याकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला दिसत आहे. सध्या आपण पाहिलं तर तासगाव तालुक्यामध्ये आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये राजकीय परिस्थिती वेगवेगळी आहे. नमस्कार, मी संजय माळे आणि आपण पाहत पाहतात महाराष्ट्र मराठी न्यूज. महाराष्ट्र मराठी न्यूजच्या या आजच्या सेशनमध्ये आपण तासगाव तालुक्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणसंग्रामाची वस्तुस्थिती काय आहे ते पाहणार आहोत. सध्या तासगाव तालुक्यामध्ये काल अखेर एकूण दोन्ही मतदारसंघामध्ये सर्वात जास्त हे उमेदवारी अर्ज हे पंचायत समिती गणामध्ये आलेले आहेत. यामध्ये बारा उमेद जागांसाठी एक तब्बल एकशे सत्याहत्तर तर सहा जिल्हा परिषद उमेदवारीसाठी एकशे सहा उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. तसं पाहिलं तर तासगाव तालुका हा पूर्वीपासूनच स्वर्गीय आर आर बा पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील या दोन गटात नेहमी राजकीय संघर्षामध्ये विभागलेला होता. तसं पाहिलं तर नुकतीच झालेली तासगाव नगरपालिकेची निवडणूक आणि आता होऊ घातलेल्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये दोन्ही गट आमनेसामने आहेत. सध्या स्वर्गीय आर आर बा पाटील यांच्या गटाचं नेतृत्व करतायत ते विद्यमान आमदार रोहित पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील हे स्वतः या त्यांच्या गटाचं नेतृत्व करतायत. त्यांच्यासोबत त्यांचे सुपुत्र प्रभाकर बाबा पाटील हे दोघे या गटाचं सध्या नेतृत्व करत आहेत. या निवडणुकीमध्ये एक सगळ्यात विलक्षणीय अशी घटना घडलेली आहे ती म्हणजे माजी खासदार संजय काका पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व सांगली जिल्हा स्वाभिमानी विकास आघाडी अशा दोन स्वतंत्र पक्षाकडून आपल्या शिलेदारांना रिंगणामध्ये उतरलेला आहे. यामध्ये पहिला त्यांचा प्रयोग आहे तो घड्याळ चिन्हावरती काही उमेदवार त्यांची रिंगणात आहेत, तर सांगली जिल्हा स्वाभिमानी विकास आघाडी या स्वतंत्र रजिस्ट्रेशन असलेल्या निवडणूकच्या पॅनलवरती संजय काकांची शिलेदार आता या रिंगणामध्ये उभे आहेत. नेमकी संजय काकांनी ही भूमिका का घेतली किंवा याच्या पाठीमागचं त्यांचं राजकीय कारण काय आहे हे आता थोड्या दिवसातच समजेल. काल अखेर उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. आज सगळ्या उमेदवारी अर्जांची छाननी होईल. त्या छाननीमधून अपात्र उमेदवार रिंगणातून बाहेर पडतील आणि पात्र उमेदवार रिंगणामध्ये राहतील. थोड्याच दिवसामध्ये आता या सगळ्या रणसंग्रामाला सुरुवात होईल. सत्तावीस अखेरपर्यंत उमेदवारी अर्ज माग मागे काढून घेण्याची मुदत आहे. त्या दरम्यान नेमकी कशी राजकीय परिस्थिती राहील याच्यावरती आपण जर थोडंसं लक्ष दिलं तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की या तालुक्यामध्ये पूर्वीपासून स्वर्गीय आर आर आबा पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आय काँग्रेस यांची अलायन्स होती. ही युती या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसत नाही, कारण काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जाणारा येळावी जिल्हा परिषद गट, या जिल्हा परिषद गटातून माजी आमदार बाबासाहेब पाटील यांचे सुपुत्र विजय पाटील व त्यांचे सुपुत्र अमित पाटील हे नेतृत्व करत होते. अमित पाटील सध्या या निवडणुकीमध्ये जी सर्वसाधारण येळावीची जागा आहे त्या जागेसाठी जिल्हा परिषदेसाठी इच्छुक होते. त्यांनी या जिल्हा परिषदेसाठी आपला आय काँग्रेसमधून अर्ज सुद्धा भरलेला आहे. पण एकंदरीत पाहता या ठिकाणी रोहित पाटील यांची जी अलायन्स होती त्यातून उमेदवार येणार नाही अशी परिस्थिती असताना सुद्धा त्या ठिकाणी येळावी सर्वसाधारण गटासाठी रोहित पाटील यांच्याकडून डी के पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. डी के पाटील यांनी जो आपला उमेदवारी अर्ज दाखल केला तो पूर्ण क्षमतेनं, पूर्ण ताकदीनं आणि शक्ती प्रदर्शन करीत अर्ज दाखल केला. त्यामुळे या जागेवरती रोहित पाटील यांचा शिक्कामोर्तब नक्कीच झालेला आहे. असं पाहिलं तर तिथं त्यांची असलेली अलायन्स यावेळी राहील का नाही याची शक्यता कमी आहे. त्यानंतरचा दुसरा जो मुद्दा आहे तो येळावी येळावी पंचायत समिती आणि त्याच पंचायत समिती गणा त्याच जिल्हा परिषद गणामध्ये असलेला वासुंबे पंचायत समिती गण, हे दोन पंचायत समिती गण त्या परिसरामध्ये आहेत. या दोन्ही पंचायत समिती गणावरती नाही म्हणलं तरी काँग्रेसचा थोडासा प्रभाव असायचा. पण सध्या काँग्रेस अमित पाटील हे नेमके कोणासोबत जात आहेत हे अजून गुलदस्त्यात आहे. त्यामुळं तिथं संजय काका पाटील का रोहित पाटील यांच्यासोबत काँग्रेस जाते त्याच्यावरती या मतदारसंघाची गणितं अवलंबून आहेत. याच जिल्हा परिषद गटामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील यांनी सुद्धा आपल्या पक्षावरती नाराज होऊन अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे. तो त्यांचा अर्ज राहील न राहील तो नंतरचा भाग आहे. पण एकूण त्या रिंगणामध्ये आपण पाहिलं तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट, सांगली जिल्हा स्वाभिमानी विकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट अशा चौरंगी उमेदवारांचा तगडा संघर्ष इथं आपल्याला सुरुवातीच्या क्षणामध्ये पाहायला मिळतोय. यानंतरचा दुसरा मतदारसंघ आहे तो मणेराजुरी. मणेराजुरी सुद्धा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सर्वसाधारण हे आरक्षण असल्यामुळे तिथं सुद्धा राजकीय संघर्ष मोठा होण्याची शक्यता आहे. विद्यमान जिल्हा परिषद सदस्य सतीश उर्फ बंडू पवार हे तगडे आव्हान संजय काका पाटील यांच्या गटासमोर आहे. तिथं मागच्या पंचवार्षिक प्रमाणे पुन्हा एकदा संजय काका पाटील यांनी त्यांचे विद्यमान जे सरपंच आहेत त्यांचे पती शशिकांत जमदाडे यांना तिथं रिंगणामध्ये उभा केलेलं आहे, म्हणजे उभारलेलं आहे. आता एकूण आज अखेर ही स्थिती आहे. याच्यामध्ये अर्ज कुणाचे अपात्र ठरतील, कोणते अर्ज रिंगणात राहतील, कोणता उमेदवार पुढे येईल हे अजून सांगण्यासारखं नाही आहे. कारण का यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका ती माजी खासदार संजय काका पाटील यांनी दोन पॅनल करून दोन वेगवेगळ्या पक्षांकडून अर्ज भरल्यामुळे एकूण संभ्रम निर्माण झालेला आहे. ते नेमके कोणत्या उमेदवाराला चाल देत आहेत किंवा याच्यामध्ये कोणता उमेदवार ते रिंगणामध्ये ठेवतात हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पण तिथं पाहिलं तर मणेराजुरी जिल्हा परिषद गटामध्ये पूर्वीपासूनच स्वर्गीय आर आर पाटील म्हणजे विद्यमान आमदार रोहित पाटील यांच्या गटाचा वर्चस्व आहे. असं असताना त्या ठिकाणी सावर्डे हा जिल्हा पंचायत समिती गण आणि स मणेराजुरी पंचायत समिती गण हे स्वतंत्र आहेत, पण त्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी नामाप्र म्हणजे ना नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी दोन्ही प्रभाग राखीव झाल्यामुळे तिथं ओबीसी समाजाच्या उमेदवारांना थोडीशी लिफ्ट मिळालेली आहे. त्यामुळे ह्या दोन्ही पंचायत समिती गणाचा एकूण जिल्हा परिषद मतदारसंघाच्या निवडणुकीवरती वेगळा प्रभाव नक्कीच राहणार आहे. मणेराजुरी जिल्हा परिषद गटामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तिथं सावर्डे पंचायत समिती गणातून सध्या भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष स्वप्नील भैया पाटील हे लीड करतायत. त्यामुळं सावर्डे पंचायत समिती गण त्याचबरोबर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपची भूमिकाही निर्णायक ठरणार आहे. या एकूण निवडणुकीमध्ये सध्या भाजपनं स्वतंत्र असे प्रत्येक प्रभाग प्रत्येक मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे केले. त्यामुळे या पारंपरिक दोन गटातल्या राजकीय संघर्षाला भाजपचा इथं नेमका पर्याय राहतोय का ते आपल्याला पाहावं लागणार आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा जो मत जिल्हा परिषद मतदारसंघ येतो तो म्हणजे सावळज. सावळज हा स्वर्गीय आर आर पाटील, त्यानंतर आमदार विद्यमान आमदार रोहित पाटील यांचा होम ग्राउंड जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, जिथून स्वर्गीय आर आर पाटील यांनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात केली. त्यामुळे या जिल्हा परिषद मतदारसंघावरती नेहमीच त्या गटाचा किंवा त्या नेतृत्वाचा प्रभाव राहिलेला आहे. त्यामुळे हा जिल्हा परिषद जर आपण पाहिला तर तिथं त्यांचा हा बालेकिल्ला समजला जातो. तिथं आर आर आबा पाटील व संजय काका पाटील यांचा जो नेहमी संघर्ष व्हायचा, यामध्ये संजय काका पाटील यांना नेहमीच त्या कधीच यश आलं नाही. असं असताना यावेळेला या मतदारसंघाचे एक वैशिष्ट्य मानलं जाते ते म्हणजे या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा अनुसूचित जाती हा प्रवर्ग प्रवर्गासाठी हा मतदारसंघ राखीव ठरलेला आहे. त्यामुळे इथं थोडीशी जरी स्पर्धा कमी असली तरी दोन्ही नेत्यांचे राजकीय बलाबल किंवा राजकीय ताकद इथं बनायला लागलेली आहे. सावळज जिल्हा परिषद गटामध्ये जरी अनुसूचित जातीसाठी हा जिल्हा परिषद गट राखीव असला तरी सुद्धा या जिल्हा परिषद गटामध्ये जे दोन पंचायत समिती गण आहेत त्याच्यामध्ये एक आहे तो वायफळे आणि दुसरा आहे तो सावळज. या दोन्हीमध्ये सुद्धा सर्वसाधारण आरक्षण सर्वसाधारणसाठी राखीव असल्यामुळे या दोन्ही पंचायत समिती गणामधला राजकीय संघर्षाचा परिणाम हा एकूणच जिल्हा परिषद मतदारसंघावरती दिसणार आहे. त्यामुळे वायफळे या पंचायत समिती गणावरती संजय काका पाटील यांच्या गटाचा थोडासा वरचष्मा आहे व तिथं सुद्धा मागच्या पंचवार्षिकमध्ये रोहित पाटील यांना यश आलं होतं. तसं पाहिलं तर दुसरा जो मतदारसंघ पंचायत समिती गण येतो तो सावळज, तो म्हणजे आमदार रोहित पाटील यांचा होम ग्राउंड असल्यामुळे तिथं त्यांची ताकद ही तितकंच ताकदीचा तो त्यांच्या दृष्टीने मतदारसंघ आहे. असं असताना तिथं संजय काका पाटील व इतर सर्व पक्षांच्या उमेदवारांना तिथं मात्र त्यांना चांगलीच संघर्ष करावा लागणार आहे. यानंतर ज्या जिल्हा परिषद मतदारसंघाचा एक उल्लेख करावा लागतो तो म्हणजे सर्वात महत्त्वाचा जिल्हा परिषद मतदारसंघ आहे तो मांजर्डे जिल्हा परिषद मतदारसंघ. या मांजर्डे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुद्धा राजकीय बलाबल पाहतात तिथं संजय काका पाटील यांच्या गटाच्या गटाचे जे जिल्हा परिषद सदस्य होते पेडमधून प्रमोद शेंडगे यांना तिथं यश आलं होतं. त्यामुळे ती परिस्थिती या पर सध्याच्या या परिस्थितीमध्ये राहिली असेल असं सांगता येत नाही. तो जिल्हा परिषद मतदारसंघ हा सध्या रोहित पाटील व संजय काका पाटील या दोन्ही गटासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण त्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एक आहे तो पेड आणि दुसरा आहे तो मांजर्डे असे दोन पंचायत समिती गण आहेत. तिथं दोन्ही गटाची ताकद ही समसमान आहे आणि तिथं सुद्धा सध्या हा राजकीय संघर्ष खूप ताकदीचा दिसतोय. मांजर्डे जिल्हा परिषद आणि त्याला लागून असलेला विसापूर जिल्हा परिषद हे दोन्हीही जिल्हा परिषद गट सध्या खानापूर आटपाडीमधल्या एकवीस गावामध्ये समावेश असणारे दोन्ही जिल्हा परिषद गट आहेत. या दोन्ही जिल्हा परिषद गटामधले जर पाहिलं तर विसापूरमधला हा जो जिल्हा परिषद गट आहे तो सुद्धा सर्वसाधारण जागेसाठी राखीव असल्या सर्वसाधारणासाठी खुला असल्याने तिथं सुद्धा राजकीय संघर्षाची मोठी नांदी दिसते. जे विसापूर जिल्हा परिषद गटामध्ये बोरगाव आणि विसापूर हे दोन जिल्हा परिषद मतदार गण आहेत, त्या ठिकाणी सुद्धा दोन्ही गटांची बलाबल आणि राजकीय संघर्षाची नांदी नक्कीच आहे. तसं पाहिलं तर हा पूर्वीपासूनचा जिल्हा परिषद मतदारसंघ हा स्वर्गीय आर आर पाटील आणि विद्यमान आमदार रोहित पाटील यांच्याच गटाकडे झुकलेला होता. पण आत्ता जर दोन पाच वर्षामधली जर परिस्थिती बघितली तर तिथं संजय काकांनी आणि त्यांच्या गटाने चांगली मोर्चेबांधणी केल्यामुळे तिथं सुद्धा त्यांना तगडं आव्हान निर्माण झालेलं आहे. आता दोन्ही गटाकडून त्या परिसरामध्ये किंवा पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गटामध्ये जे जे उमेदवार आता यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांचे उमेदवारांचे अर्ज नेमके कोणते राहत आहेत, कोणत्या उमेदवाराला चाल देत आहेत याच्यावरती राजकीय गणित आपल्याला मांडावी लागणार आहेत. ज्या पद्धतीनं सावळज हा आमदार रोहित पाटील यांचा होम ग्राउंड आहे, अगदी त्याच पद्धतीने माजी खासदार संजय काका पाटील आणि त्यांचे पुत्र प्रभाकर बाबा पाटील यांचा होम ग्राउंड असलेला जिल्हा परिषद मतदारसंघ आहे तो म्हणजे चिंचणी. चिंचणी हे त्यांचं खुद्द गाव असल्यामुळे त्या एकूण जिल्हा परिषद मतदारसंघावरती त्यांचा प्रचंड असा प्रभाव आहे. तिथं कधीही म्हणजे स्वर्गीय आर आर पाटील असतील किंवा रोहित पाटील यांच्या गटाला तसं फारसं यश आलेलं नाही. या जिल्हा परिषद गटाची जर आपण पाहणी बघितली तर एक तो पंचायत समिती गण आहे तो जिल्हा परिषद पंचायत समिती जिल्हा परिषद गटामध्ये चिंचणी पंचायत समिती गण व दुसरा आहे तो कुमठे पंचायत समिती गण. या एकूणच जिल्हा परिषद गटावरती चिंचणी हे खुद्द सगळ्यात मोठं मतान मताधिक्य असलेलं गाव हे संजय काका पाटील यांच्या गटाकडे असल्यामुळे एकूण या जिल्हा परिषद मतदारसंघावरती त्यांच्या गटाचा वर्चस्व होता. पण कवठे गण, नागाव कुमठे, त्यानंतर नागाव कवठे, त्यानंतर कुमठे, उपळावी या परिसरामधली संमिश्र ताकद पाहता आत्ता या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दोन्ही गट समोरासमोर बघितले तर तसं प्राबल्य दोन्ही गटाचं समसमान दिसतंय.
काल अखेर उमेदवारी अर्ज दाखल करत असताना द्या संजय काका पाटील व माजी आमदार दिनकर आबा पाटील यांचे नातू अक्षय भैया पाटील आणि प्रभाकर बाबा पाटील ह्या दोन तगड्या उमेदवारांनी इथं आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. एकूण यामध्ये संजय काका नेमकी कोणती चाल खेळतायत, घड्याळ चिन्हावरती आपल्या पुत्रांना उभा करतायत का अजून कोणता उमेदवार वेगळा येतोय किंवा स्वाभिमानी विकास आघाडीला चाल देत आहेत, हे मात्र आपल्याला गुलदस्त्यात हे सत्तावीस तारखेपर्यंत आपल्याला स्पष्ट होणार नाही. तिथं नेमकी त्यांची नेमकी कोणती चाल असेल, त्याच्यावरती एकूण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणावरती त्याचा राजकीय प्रभाव कसा असेल, त्या एकूण त्या जिल्हा परिषद गटाचा निकाल हा दोन्ही पंचायत समिती गणासाठी कसा असेल ते आपल्याला थोड्या दिवसामध्ये समजेल. त्यामध्ये आपण पाहिलं तर संजय काका आणि रोहित पाटील यांचा दोन गटामध्ये विभागलेला हा मतदारसंघ. जर दोन्ही गटातला हा जर संघर्ष असला तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची सध्या भूमिका आपल्याला पाहायला मिळते ती भारतीय जनता पार्टीची. भारतीय जनता पार्टीने सुद्धा या संपूर्ण दोन्ही तालुक्यामध्ये संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी आपले उमेदवार उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना एकनाथ शिंदे गट, वंचित बहुजन आघाडी, शेतकरी कामगार पक्ष या इतर सर्व घटक पक्षांनी सुद्धा आपली ताकद लावण्याची किंवा आपले शिलेदार या रिंगणामध्ये उभे केलेले आहेत. ठिकठिकाणी पाहिलं तर कुठं काँग्रेसचा बालेकिल्ला किंवा कुठं कुठं काँग्रेसचा होम ग्राउंड दिसतं तर कुठं शेतकरी कामगार पक्षाचं होम ग्राउंड आहे. काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं प्राबल्य जास्त दिसतं तर काही ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, तर काही ठिकाणी शिवसेना एकनाथ शिंदे गट, वंचित बहुजन आघाडी या पक्षांनी सुद्धा आपले शिलेदार या निवडणुकीमध्ये उभे केले आहेत. एकूण पाहता सुरुवातीला जरी आपलं वाटत असली ही निवडणूक दुरंगी होईल, पण आता जर रिंगणामध्ये या घटक पक्षांचे सुद्धा उमेदवार जर राहिले तर आपल्याला या परिसरामधल्या किंवा या मतदारसंघामधल्या निवडणुका ह्या चौरंगी किंवा पंचरंगी सुद्धा होतील अशी परिस्थिती झालेली आहे. या निवडणुकीमध्ये सध्या जरी माजी खासदार संजय काका पाटील व आमदार रोहित पाटील या दोघांचा जरी राजकीय संघर्ष दिसला तर या घटक पक्षांची सुद्धा अतिशय भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. त्यांचा परिणाम नेमका एकूण निकालावरती काय असेल किंवा निवडणूक कशा पद्धतीने रंग धरेल हे आपल्याला थोड्या दिवसातच कळेल. आज उमेदवारीच्या छाननीचा दिवस आहे, उमेदवारी अर्जाची छाननी होईल, त्याच्यामध्ये कोण कोण रिंगणामध्ये राहत आहेत, किती उमेदवार पाठीमागे अर्ज पाठीमागे घेत आहेत, कोण तगडं आव्हान निर्माण करत आहे हे आपल्याला येणाऱ्या काळामध्येच कळणार आहे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.